Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या जैववैद्यकीय कचरा प्रकल्पात सोलापुरातील सुमारे दोनशे टन कचऱ्यावर विनापरवाना प्रक्रिया करण्यात आली आहे. हे प्रकरण गंभीर असून संबंधित कंपनीचा ठेका रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली आहे. Kolhapur आतील कसबा बावडा इथं जैववैद्यकीय कचरा प्रकल्प आहे. हा प्रकल्प एस एस सर्व्हिसेस या कंपनीकडे आहे. या कंपनीनं सोलापूरमधील सुमारे दोनशे टन वैद्यकीय कचरा Kolhapur आत आणून त्याच्यावर प्रक्रिया केली असा आरोप ठाकरे शिवसेनेनं केलाय. त्यासाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी प्रदीप माने यांना निवेदन दिलं. परजिल्ह्यातील जैववैद्यकीय कचरा Kolhapur आत आणणाऱ्या एस एस सर्व्हिसेस या कंपनीचा ठेका रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असा पर जिल्ह्यातील कचरा आणण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळानं परवानगी दिली आहे का याचा खुलासा करावा अशी मागणी जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली आहे. दरम्यान संबंधित कंपनीला परजिल्ह्यातील जैववैद्यकीय कचरा आणायला परवानगी दिली नसल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रदीप माने यांनी सांगितलं. यावेळी विजय देवणे, विशाल देवकुळे, संजय जाधव, राहुल माळी, अभिजित बुकशेट उपस्थित होते.